Navi Mumbai तील खारघरमध्ये किरकोळ वादातून मित्रानंच मित्राचा खून केलेला आहे. चिकनच्या पार्टीचे पैसे न दिल्यानं दोघांमध्ये वाद झाला आणि हा वाद हाणामारीपर्यंत पोहोचला. यात मन्नू शर्मा या तरुणानं जयेश नावाच्या त्याच्या मित्राला बॅटनं बेदम मारहाण केली आणि उपचारासाठी जयेशला रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. या प्रकरणी खारघर पोलीस ठाण्यात मन्नू शर्मा या विरोधात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक करण्यात आलेली आहे. पोलिसांनी त्याला कोर्टात हजर केलं असता कोर्टानं त्याला पोलीस कोठडी सुनावली आहे.
या गुन्ह्याच्या तपासामध्ये आरोपी मनु शर्माला आपण अटक केलेली आहे आणि माननीय न्यायालयाने त्याला 31 तारखेपर्यंतची पोलीस कोठडी रिमांड सुनावलेली आहे.
तर चिकनच्या पार्टीचे पैसे दिले नाही म्हणून मित्रानंच दुसऱ्या मित्राचा खून केलेला आहे. Navi Mumbai च्या खारघरमधील ही धक्कादायक घटना आहे. एक Chicken Party या मित्राच्या जीवावर बेतलेली आहे.
Zee 24 Taas.